नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांनी दहा वर्ष सेवा दिलेली आहे अशा कर्मचाऱ्यांना परमनंट करण्यासंदर्भातचं महत्त्वाचं पत्र या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्र्याद्वारे वैद्यकीय शिक्षण विभागाला देण्यात आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत जे उमेदवार कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती काम करत होते अशा उमेदवारांना परमनंट करण्यासंदर्भाचं हे पत्र आहे. पहा, प्रति माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, वैद वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. विषय पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनाबाबत. ओके, सो या ठिकाणी संदर्भ देखील तुम्ही पाहू शकता. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय जे काही दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेलं होतं त्यानुसार आणि ग्रामविकास व पंचायत राज विभाग, बांधकाम भवन, फोर्ट मुंबई यांचे जे काही पत्र क्र संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसच्या या दोन संदर्भाचा आढावा घेऊन हा विषय जो आहे तो या ठिकाणी मार्गी नाव लावण्यात आलेला आहे. जे काही आरोग्य कर्मचारी आहेत नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ज्यांनी दहा वर्ष सेवा दिलेली आहे, दहा वर्षापेक्षा अधिक सेवा दिलेली आहे अशा कंत्राटी कर्मचाऱ्यांना आता परमनंट करण्यात येणार आहे. पहा, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत किमान दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी आणि यामध्ये तांत्रिक असेल आणि अतांत्रिक कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्या करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यात सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये दरवर्षी रिक्त होणाऱ्या पदांवरती सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या कोट्यांपैकी सरळ सेवेने सत्तर टक्के आणि उर्वरित तीस टक्के पदांवरती राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत किमान दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबत उपरोक्त शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. पहा, सरळ सेवेने या ठिकाणी सत्तर टक्के पदे भरली जातात आणि उर्वरित जी काही तीस टक्के पदे असतात ते राष्ट्रीय आरोग्य अभियान मार्फत या ठिकाणी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती भरण्यात येतात. जसं संदर्भ क्रमांक दोनमध्ये दर्शवल्याप्रमाणे जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती तेवीस चोवीसमध्ये अंतर्गत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यावरही पद या ठिकाणी रिक्त राहत असल्याचं या ठिकाणी दर्शनास आलेलं आहे. अनाथ, दिव्यांग, समांतर आरक्षण वगळून उर्वरित पदे रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची, प्रतीक्षा सूची तयार करून भरण्याबाबत कळवण्यात आलेलं आहे. पहा, ज्या उमेदवारांनी जिल्हा परिषद पदभरती सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अप्लाय केलेलं होतं आणि ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये होतं तर अशा उमेदवारांमधून देखील गुणवत्तेनुसार जे अनाथ दिव्यांग समांतर आरक्षण आहे हे आरक्षण वगळून इतर जे काही पदे शिल्लक राहतात यामे यामध्ये माजी सैनिक असतील, अंशकालीन पदवीधर कर्मचारी असतील, तसेच इतर जे काही प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असतील तर असे उमेदवार या ठिकाणी मिळाले नाहीत तर त्या जागा ॲज पर जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे गुणवत्ता यादीनुसार अतिरिक्त निवड सूची आणि प्रतीक्षा सूची तयार करून त्यामधून भरण्यात येत आहेत. अजूनही जागा त्या वॅकंट राहिलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी दिनांक जे काही परिपत्रक क्रमांक आहे संदर्भ क्रमांक दोनमध्ये दर्शवल्याप्रमाणे हा जो काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे पदभरती संदर्भातचं दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी जे काही पत्र परिपत्रक प्रसिद्ध झालेलं होतं त्यानुसार भरण्यात येत आहे. ठीक आहे, संदर्भ क्रमांक एक नुसार आपण पाहिलं तर शासन निर्णयाच्या एकूण मंजूर पदाच्या तीस टक्के पदे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांकरिता राखीव ठेवण्या ठेवण्यात यावे, जेणेकरून कंत्राटी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. याकरिता पदभरती करण्यासाठीचे सुधारित पत्र निर्गमित करण्याबाबत आपल्या विभागास सूचित करण्यात यावे असं या ठिकाणी आरोग्यमंत्री सार्वजनिक आरोग्य खात्याचे काही मंत्री आहेत प्रकाश आबिटकर यांच्याद्वारे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना. ठीक आहे, तर हा महत्त्वपूर्ण पत्र या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, ओके, सो या ठिकाणी जे काही आरोग्य कर्मचारी नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत दहा वर्ष सेवा दिलेली आहे अशा उमेदवारांना आता परमनंट केलं जाणार आहे. ओके, आणि जिल्हा परिषद अंतर्गत ज्या काही जागा वॅकंट राहिलेल्या आहेत त्या जागा आता आता ॲडिशनल जे काही यादी प्रसिद्ध होणार आहे त्या यादीमधून भरण्यात येत आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.